तर बघा काय सूचना आलेली आहे. उर्दू माध्यमाच्या उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत मुलाखतीशिवाय या प्रकाराच्या उर्दू माध्यमातील शिक्षक पदभरतीसाठीच्या जाहिरातीमधील रूपांतरित फेरीतील जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लीक लॉक करण्याबाबत. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 फेज 2नुसार शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या सर्वसाधारण गुणवत्ता याद्या नियमित फेरी दिनांक 21 मे 2025 व रूपांतरित फेरी 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या. शासनपत्र दिनांक 14 मार्च 2024 रोजी अन्वये जाहिरातीतील सामाजिक प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या प्रवर्गातील बिंदू अनारक्षित समजून खुल्या प्रवर्गातील पात्र उमेदवाराकडून भरण्यात येईल. या तरतुदी विचारात घेऊन शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 फेज 2मधील मुलाखतीशिवाय प्रकारच्या रिक्त राहिलेल्या पदाबाबत रूपांतरित फेरीसाठी कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार वर नमूद केल्याप्रमाणे यापूर्वी गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर रिक्त राहिलेली पदे खुल्या प्रवर्गातील रूपांतरित केल्यानंतर रिक्त पदासाठी उर्दू माध्यमाच्या पात्र उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेण्यात येत आहे. काही माजी सैनिक व समांतर आरक्षणातील तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पदे वगळून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित फेरीतून भरण्याची कारवाई करण्यात येत आहे. सध्या पदभरतीसाठी उपलब्ध असलेल्या आरक्षणाविषयी या रिक्त पदाचा तपशील उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी प्राधान्यक्रम नोंद करताना संबंधित व्यवस्थापनांची मूळ जाहिरात व त्यानंतर विविध फेरीमधील शिफारस करण्यात आलेली पदे व त्यानंतर सद्यस्थितीत पदभरतीसाठी उपलब्ध असलेली रिक्त पदे विचारात घेऊन प्राधान्यक्रम नोंद करावे. उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरण्यापूर्वी पोर्टलवर दिनांक 1 सप्टेंबर 2023 व 5 फेब्रुवारी 2024 वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या उमेदवारांच्या सूचनांचं अवलोकन करून प्राधान्यक्रम लॉक करावे. उमेदवारांना त्यांचे लॉगिनवर प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी दिनांक 7 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 9 ऑक्टोबर 2025 कालावधीत सुविधा देण्यात येते. जे उमेदवार प्राधान्यक्रम विहित मुदतीत लॉक करणार नाही असे उमेदवारांना उर्दू माध्यमातील उर्वरित रिक्त पदासाठी विचारात घेतले जाणार नाही. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास आपल्याला या मेलवर संपर्क साधता येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.